राज्यामध्ये नेटकच भरती प्रक्रिया पार पडली आणि ज्या पदासाठी, ज्या जागेसाठी उमेदवार दिवसरात्र मेहनत घ्यायचे, कष्ट करायचे, बौद्धिक आणि शारीरिक मेहनत घ्यायचे, अभ्यास करायचे व आपल्याला अपेक्षित असलेले यश उमेदवारांनी आपल्याकडे खेचून आणले आणि त्यांच्या कुटुंबाला, गावाला आणि पंचक्रोशीतील ग्रामस्थांना आनंदाचा पारा राहिला नाही. कारण हे त्याला तसंच होतं. या यशवंत उमेदवारांचे घरची स्थिती, आपल्याला अपेक्षित असलेलं पद मिळवण्यासाठी त्यांनी घेतलेले कष्ट, त्यांची मेहनत, त्यांनी केलेला अभ्यास आणि यासाठी त्यांना झालेल्या यातना, ह्या प्रत्येकाचा अनुभव हा वेगवेगळा होता. पदानुसार पात्रता, अभ्यासक्रम, परीक्षा पद्धत आणि यात असलेली उमेदवारांची स्पर्धा, या स्पर्धेमध्ये उतरून दिवसरात्र अभ्यास करून बौद्धिक व शारीरिक झीज करून आणि या स्पर्धेतून काही उमेदवारांनी यश आपल्याकडे खेचून आणलं. आपल्या आईवडिलांचं कष्टांचं चीज केलं. आईवडिलांना, समस्त ग्रामस्थांना, पंचक्रोशीतील गावाला त्यांचं कौतुक वाटावं व अभिमान वाटावा असे उमेदवारांचे नाव समोर येऊ लागले. श्रीरामपूर तालुक्यातील मालुंजे बुद्रुक गावची सुकन्या कीर्ती बाबासाहेब माळी हिची मुंबई पोलीस दलामध्ये निवड झाली. या निमित्ताने तिचा व तिच्या आईवडिलांचा गावच्या वतीने सत्कार करण्यात आला. तसेच राहुरी तालुक्यातील मालुंजे खुर्द या गावातील युवकांनी एकत्र येत अभिमानास्पद यश संपादन केलेल्या पंचक्रोशीतील युवक युवतींचा सत्कार समारंभ आयोजित केला आणि आपली शैक्षणिक व सामाजिक जबाबदारी पार पाडली. यशवंत उमेदवाराच्या मेहनतीचे कौतुक केले. व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा आणि हो, खाली सबस्क्राईब बटन दाबायला विसरू नका. विविध पद, त्यासाठी अपार मेहनत, अपयश पदरी येऊनही खचून न जाता सातत्याने केलेले प्रयत्न, यावेळी त्यांना आलेले अनुभव प्रत्येकाचे हे कारण सर्वच बाजूने असलेली बिकट परिस्थिती आणि या परिस्थितीतूनही आपलं उद्दिष्ट त्यांनी साध्य केलं. मालुंजे बुद्रुक गावची सुकन्या कीर्ती बाबासाहेब माळी हिची मुंबई पोलीस दलामध्ये निवड झाली आहे. तर मालुंजे खुर्द या गावातील सुकन्या भक्ती बाजीराव पवार व पूजा बाजीराव पवार या दोन बहिणींची मुंबई पोलीस दलामध्ये निवड झाली आहे. तसेच शुभम प्रवीण पवार यांचीही मुंबई पोलीस दलामध्ये निवड झाली आहे. सूरज मच्छिंद्र लिपटे, पडेगाव, तालुका श्रीरामपूर यांचीही छत्रपती संभाजीनगर कारागृह पोलीसमध्ये निवड झाली आहे. योगेश अशोकराव गाडे यांची MPSC कडून घेण्यात आलेल्या परीक्षेमध्ये महसूल सहाय्यकपदी निवड झाली आहे. तसेच संयोगिता रमेशराव यादव यांची MPSC मार्फत घेण्यात आलेल्या परीक्षेमध्ये महसूल सहाय्यकपदी निवड झाली आहे. विजय पोपटराव मोठे यांची MPSC मार्फत घेण्यात आलेल्या कर सहाय्यक व महसूल सहाय्यक या पदी निवड झाली आहे व राज्यात यांचा या परीक्षेत पाचवा क्रमांक आला. आयोजित केलेल्या या कार्यक्रमात त्यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
अमोलने पण आम्हाला आज सत्कारसाठी इथं बोलवलं, त्यासाठी त्याचा पण धन्यवाद देते. मला काही एवढं बोलता येत नाही, पण मी तरी पण माझं जे चुकन त्यासाठी सॉरी. पहिल्यापासून म्हणजे जे मी 4-5 वर्षापासून तेवढा स्ट्रगल आहे माझा, ते तर मी आता सांगू शकत नाही, कारण जे आनंद आहे ना त्याच्या मागे स्ट्रगल तर काहीच नाही राहिलेलं. आणि आमच्या पप्पांनी आम्हाला दोघींना एवढी साथ दिली. जोपर्यंत मी म्हणजे सुरुवातीला असं पेपर जर झालं ना तर थोडे 1-2 मार्कांनी राहिले तर मला काय बोलायचे का, तू लढ, तू दोन मार्क राहिले, 3 मार्कांनी राहिले, आम्ही आहे म्हणून. असं तिने शेवटपर्यंत आम्हाला सोबत साथ दिली. आणि मग इतके दिवस त्यांनी म्हणजे मला लई खूप मदत, म्हणजे त्यांची साथ जेवढी होती ना तेवढी तोपर्यंत मला ते म्हणले का तू लढत राह, मी तुझ्या सोबत आहे म्हणून. आणि शेवटी मी त्यांचं ते स्वप्न होतं ते मी पूर्ण केलं. एवढंच बोलते.
यशामध्ये आनंद मानतील असे मित्र मिळणं हे खूप भाग्य असतं, ते मला मिळालं. अमोलच्या रूपाने असेल, विशालदादांच्या रूपाने असेल, इथे सर्वांच्या रूपाने असेल, तर पहिल्यांदा त्यांच्या मनापासून आभार मानते आणि तुम्ही एवढ्या वेळात वेळ काढून आलात त्याच्याबद्दल आभार मानते. हे तर सगळे इथलेच असतील, मी नेमकी सातारची आहे. मला पोस्ट मिळाल्यापासून पहिला सत्कार आहे माझा इथे, ते पण तुमच्या सगळ्यांच्या समोर, त्यामुळे हा क्षण मी कधीच नाही विसरणार. आणि जास्त काही बोलता येत नाही मला, पहिल्यांदाच व्यासपीठावरून बोलतीये, त्याच्यामुळे काही चुकलं तर सॉरी. आणि फक्त एकच सांगेन की तुमच्या घरामध्ये जी सून असेल, मुलगी असेल किंवा बहीण असेल, तिच्या फक्त पाठीवर थाप देऊन तिला लढ म्हणा, ती नक्कीच तुमचंही नाव मोठं करेल. आणि इथं जे कोण असेल, जे अभ्यास करत असतील किंवा ज्यांना पुढे जायची इच्छा आहे, यशस्वी व्हायचंय, तर प्रयत्न थांबवू नका. इथं कोणालाही मिळालेलं यश मला वाटतं लगेच मिळालेलं नसेल, त्याच्या पाठीमागे कितीतरी वर्षांची मेहनत आहे. तुमचं यश तुमच्या टप्प्यात असतं, फक्त आपण कुठेतरी तो टप्पा दाटायच्या आधीच मला मिळणार नाही असं म्हणून थांबतो आणि थोड्याच वेळात ते आपल्याला मिळणार असतं, तर तो वेळ तुम्ही घ्या, तुम्हाला तुमचं यश नक्की मिळेल. तुमच्या पुढील वाटचाल तुम्हाला शुभेच्छा. आणि इथं जे जे यशस्वी आहेत त्यांनाही मनापासून शुभेच्छा, त्यांचं अभिनंदन. एवढं बोलून मी थांबते. Thank you.
आता जे काही यशवंत आहे त्यांच्याबद्दल थोडंसं बोलतो मी. सर्वप्रथम जे काही दिदी आहे, भक्ती दिदी असेल, पूजा दिदी असेल किंवा संगीता दिदी असेल, बाकी तर सूरजदादा असेल, विजय तर माझा मित्र आहे, त्याला तर मी नंतर विजयच म्हणतो, अजूनही म्हणतो. साहेब जरी झाला असला तरी त्याला मी आयुष्यभर शेवटपर्यंत विजयच म्हणणार. आणि अमोलला पण मी आता थोडीशी रिस्पेक्ट द्यायला लागते मला, कारण ते आता श्रीची मानकरी झालेले आहेत. विशाल दादा तर नेहमीच जेव्हा भावाचा मित्र झालेला आहे. आणि तुम्हाला खरं सांगतो मी, हे जे आहे आमचे मित्र वगैरे इथले गावातले, अक्षरशः म्हणजे आम्हाला स्ट्रगलच्या काळामध्ये यांनी खूप मदत केली. म्हणजे प्रत्येक मोमेंटला, म्हणजे बऱ्याच वेळेस आम्हाला अपयश आलं आयुष्यामध्ये, परंतु प्रत्येक वेळेस त्यांनी आम्हाला यातनं सावरण्यासाठी खूप मदत केलेली असेल. माझं स्ट्रगल त्या तुलनेमध्ये इतरांच्या थोडा कमी आहे, परंतु आमचा विजय असेल, माझ्या मित्रांनी खूप स्ट्रगल केलेलं आहे आयुष्यामध्ये आणि त्याला प्रत्येक वेळी सगळ्या मित्रांनी एवढी चांगली मदत केली म्हणून तो आज या यशाच्या शिखरावरती पोहोचलेला आहे. आपल्यापैकी तर कोणीही तयारी करत असेल, एमपीएससी म्हणा किंवा इतर कुठल्याही परीक्षेची तयारी करत असेल, तर आम्ही नेहमीच त्यांच्यासाठी अवेलेबल राहू. तुम्हाला काहीही लागलं, हे गावात आम्ही आमचं समजलेलं आहे, ठीक आहे, आपण एवढं प्रेम दिलं आम्हाला, तर या गावातला प्रत्येक व्यक्ती जो आता शिकतोय त्याला वाटतंय की आयुष्यात आपल्याला काहीतरी करायचं आहे, आपल्याला कुठली तरी आयुष्यातली उंची गाठवायची आहे, मग क्षेत्र कुठलं पण असू दे, आपल्याकडे प्रत्येक सेक्टर मधला किंवा प्रत्येक क्षेत्रामधला तज्ञ व्यक्ती आहे, तर त्यांचा सल्ला आपण त्यांच्यासाठी नेहमीच उपलब्ध करून देऊ. आणि कुठलाही न्यूनगंड न बाळगता आपण सर्वांनी आपल्याला जे काही आवश्यक आमच्याकडून मदत हवी असेल नक्कीच आम्ही अवेलेबल राहू 24x7, काही हरकत नाही. आपण सर्वजण इथं आलात, आमचा सत्कार केला, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
मला माहित नाही, परंतु जेव्हा माझा रिझल्ट आला त्यावेळी माझा पहिला फोन हा मालुंजात गेला होता आणि दुसरा फोन मी सावखेडला गेला. त्याला कारण हे असंच होतं की माझ्या ह्या प्रत्येक यशाच्या अपयशाच्या काय म्हणूयात की प्रोसेसमध्ये, स्टेपमध्ये यातले प्रत्येक जण इन्व्हॉल्व होता. यातल्या प्रत्येकाला मनापासून वाटायचं की मी पास व्हावं, मी पास व्हावं ते यासाठी की माझा स्ट्रगल त्यांनी जवळून बघितला होता. पण त्याच्याही पेक्षा आज जो काय त्यांनी सत्काराचा कार्यक्रम आयोजित केलाय, मला असं वाटतं की हा माझ्या सत्काराचा कार्यक्रम नाही, तर मला तुमच्यासाठी ऋण व्यक्त करायचे, ते ऋण व्यक्त करण्याचा हा कार्यक्रम आहे. कारण तुम्ही माझ्या ह्या आजच्या यशापर्यंत खूप खूप पाठिंबा दिलाय आणि मला असं वाटतंय की ह्यापेक्षा चांगलं व्यासपीठ मला मिळणार नाही. या व्यासपीठावर समस्त मालुंजेकरांना मी नतमस्तक होऊन नमस्कार करतो, कारण माझ्या यशाला तुम्हीच सर्वस्वी जबाबदार आहात. कोणताही यशवंत हा फक्त स्वतः आणि स्वतःच्याच बळावर यशस्वी होतो असं नाही, त्याच्या यशामध्ये प्रत्येक घटकाचा भाग आहे. माझ्या यशामध्ये जसे माझे आई वडील यांची साथ लाभली, त्याच्याहून अधिक मी असं म्हणेल की मला माझ्या मित्रमंडळींची इथे साथ लाभली. कारण ज्यावेळी रिझल्ट आला त्यावेळी अक्षरशः अमोलच्या घरी आणि विशालच्या घरी दोन्हीही ठिकाणी अगदी आनंदाश्रू होते आणि दोन्ही घरी समाधान होतं. इतकंच नव्हे तर संबंध मालुंजामध्ये समाधान होतं.
विशाल साळुंके व अमोल साळुंके हे तरुण या कार्यक्रमाचे नुसते आयोजकच नव्हते, या उमेदवारांना त्यांनी वेळोवेळी लढण्याचं बळ दिलं, बिकट परिस्थितीत मोलाची साथ दिली व मित्रत्वाची कसोटी त्यांनीही पास केली. आपल्या मार्गाने वाटचाल करीत यश मिळवणाऱ्या युवक युवतींना साथ देणारे हे मित्र, त्यांचे कार्य खरोखरच समाजाला व समाजातील तरुणांना दिशा दाखवणारे आहे.